वीस तारीखला सायंकाळी अ, साडेआठ दरम्यान अ, विजापूर रोडमध्ये अ, ते नूर हॉटेलच्या पुढे जे घटनास्थळ आहे तिथं एक रॉबरी झालं होतं. त्यात अ, भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसच्या कलम तीनशे नऊ सहा, तीनशे अकरा, तीन पाच आणि अ, हत्यार कायदा चार पंचवीस अन- अन्वये विजापूर नाका अ, विजापूर रोड उप- जे घटना आहे त्याबद्दल विजापूर नाका पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल झाला. आणि त्यात असं जे अ, अ, फिर्यादीला जीवे मारण्याच्या धमकी दिलं, चाकूने अ, वार केलं आणि त्यांना मारहाण केलं आणि त्यांच्याकडून चेन हिसकावून घेतलं होतं आणि इतर जे मारामारीच्या गोष्ट होतं त्यानुसार गुन्हे दाखल होऊन डी सी पी परिमंडल Shri Kabade, A C P Shri a, Pawar, P I Shri <clears throat> Dada Gaikwad, crime P I आणि अ, इकडचं डी बी पथक अशा सर्वांनी मिळून या केसच्या अ, आता डिटेक्ट केलेले आहेत. हे Solapur शहर पोलिसांच्या एक महत्त्वाचं डिटेक्शन आहे. यात असं ब्लाइंड केस होतं आणि अ, त्यामध्ये मॅक्सिमम ह्युमन इंटेलिजन्स वापरून, जे ट्रेडिशनल इन्व्हेस्टिगेशनच्या स्किल्स आहेत ते वापरून फिर्यादीनी दिलेलं जे वर्णन आहे, तिथं जे काही संभाषण झालं होतं, फिर्यादीनी दिलेलं वर्णन आणि यांनी पूर्ण तोंडात मास्क घातलं होतं अ, आणि पूर्ण अंधेरे होतं, तरीही अ, त्या डिस्क्रिप्शनमधून आपलं रेकॉर्डवरील आरोपी पूर्ण शोध घेऊन Solapur शहर आणि ग्रामीण अ, पोलिसांच्या अभिलेखावरील सर्व सराईत गुन्हेगारांच्या व्हेरीफाय करून त्यामधून अ, तीन आरोपी निष्पन्न करून त्यांना ताब्यातही घेतलेला आहे. त्यापैकी दोन जण, अ, तीन आरोपी अशा खालीलप्रमाणे आहे. अ, प्रथम आरोपी आहे विकी गायकवाड, राहणार सेटलमेंट. अ, दुसरी आहे विनोद उर्फ रावण गायकवाड आणि जगदीश उर्फ बारकिया संगटे. अशा तिघांच्या निष्पन्न केलेला आहे आणि त्यापैकी विकी आणि रावण या दोन आरोपींना अटक करण्यात आलेल्या आहेत आणि त्यांच्याकडून जे अ, अ, लूट झालेले सोन्याच्या चेन, गुन्ह्यात वापरलेले चाकू आणि ते अ, मोटरसायकल अशा एकूण एक लाख सत्तेचाळीस लाख हजाराच्या मुद्देमाल जप्त करण्यात आलेले आहेत.